तर एक बातमी समोर येते, अज्ञात व्यक्तीकडून केळी बागेवर फवारणी केली गेली आहे. अकरा लाखांचं नुकसान झालंय, शेतकरी मात्र चिंतेत आहे. अज्ञात व्यक्तीकडून ही केळी बागेवर फवारणी करण्यात आली आहे. अकरा लाखाचं त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालंय, शेतकरी मात्र चिंतेत आहे. दरम्यान पोलिसांकडून या अज्ञात व्यक्तीचा शोध सुरू आहे. तर अज्ञात व्यक्तीकडून केळी बागेवर औषधाची फवारणी केली गेली आहे, त्यामुळे केळी बागेचं मोठं नुकसान झालंय. अकरा लाखांचं जवळपास नुकसान झालंय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
Hingoli जिल्ह्यातली केळी पीक हे बाहेर देशात देखील जात असते आणि Hingoli जिल्ह्यात सर्वात प्रसिद्ध असलेलं जे केळी पीक आहे आणि मी उभा आहे Hingoli जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील दिग्रस परिसरातील या केळीच्या बागामध्ये. आपण पाहू शकता की या केळीला यावर्षी जे आहे ते चांगल्या प्रमाणे मागणी देखील होत आहे. शेतकऱ्यांनी जे आहे ते केळीचं बाग जे आहे ते फुलवलेलं आहे आणि तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं हे जे केळीचं पीक आहे, बाग आहे आणि यामध्ये चार हजार या ठिकाणी झाडं आहेत आणि आता हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो निसर्गाच्या लहरीपणाने हिरावून न घेता अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी या झाडावर जे आहे ते फवारणी केलेली आहे आणि ती या झाडालाच या ठिकाणी जे फळ आहे तर ते पिकलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची आताच्या घडीला दहा ते अकरा लाखाची मोठी नुकसान झालेली आहे. याच संदर्भामध्ये परिसरातील शेतकरी जे आहे ते चिंतातूर झालेले आहेत. पोलीस स्टेशन याच शेतकऱ्याला न्याय देणार का आणि याच तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं जे पीक आहे तर आता तोंडा हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आता या शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. आता या शेतकऱ्यांसमोर आत्महत्या करण्याची देखील वेळ आलेली आहे. जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला, आम्हाला याच शेतीची नुकसान भरपाई जर शासनानं नाही दिली तर आम्ही प्रशासनाच्या समोर लेकरबाळ घेऊन आमरण उपोषणाला बसतील असं देखील या ठिकाणी इशारा केलेला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.